शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागादार Kiran Shewale. आज आपल्याकडे ही जी शेतकरी आहेत, हे सिल्लोडून शेतकऱ्याला आहेत. ह्यांना पेरूच्या फळबाग करायच्या आहेत. काय काय शेतकऱ्यांचे पहिले ऑलरेडी लावलेले आहेत, साधारण 1-1.5 वर्ष झाले आहेत आणि काय काय शेतकऱ्यांना पेरूची फळबाग लावायची आहे. तर ते शेतकरी आमचे स्वतःचे आज प्लॉट पाहण्यासाठी आले. त्यांची साधारण एक 2 महिन्यापासून इच्छा होती की आपल्याला पेरू लागवड करायची, पण साधारण आता मधल्या कालावधीमध्ये जे रेट पडले ते त्यामुळे हे शेतकरी जराशी घाबरले होते. म्हणजे लावू का नको, लावू का नको हे त्यांच्या मनात होते. कारण काय होतं, आज हे डिजिटल युग आहे आणि आपल्या मोबाईलवर सगळ्या गोष्टी दिसतात, मार्केट पडलेले दिसते, चढलेले दिसते, असा विषय. पण काय काय होतं, काय काय जी शेतकरी आहेत म्हणजे ते नाहक एखाद्या जर आपल्या एखादं मार्केट जर पडलेलं असेल तर ते जास्त दाखवतात आणि ते फोकस झालं, ह्याचा फायदा व्यापारी घेतात.
हां.
कारण की काय होतं, एखाद्याचं मार्केट पडलं, मार्केटमध्ये जायचं बघा पेरूला 100 रुपये कॅरेट चाललंय, हे चाललंय, ते झालंय, मग ह्याचा फायदा अख्ख्या शेतकऱ्यांच्या हाला होतो. कारण जे आपलं प्रोडक्ट आहे, आपल्या प्रोडक्टचा उलटा आपण जास्त जितकं भाव सांगू तितकं आपल्याला त्या व्यापारी जास्त पेमेंट देते. आजकाल आज मागल्या एक 4-5 दिवसापासून पेरूचे 40, 42, 45 रुपये रेट चालू झालेत. त्यामुळे त्याच्या अनेक बी त्याच्यात सध्या मार्केट उचललं आहे आणि पुढल्या कालावधीमध्ये फार 70-75 रुपये बी जाण्याची कारण होणार आहे.
कारण.
कारण मी जे जसं सांगितलं, ठराविक काळामध्ये ठराविक जे असे नवीन नवीन जे कार्यकर्ते आहेत बा पेरू क्षेत्रामधले, त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांना वन टाईम सगळ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्राला एक टाईम बाग धरायला लावल्या आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या बागा वन टाईम मार्केटला आल्यामुळं आणि प्लस पाऊस असल्यामुळं साधारण एक महिन्यापासून पेरूचे रेट सध्या कमी होते.
हां. हां.
जे कारण मेन कारण आहे, म्हणजे कसं होतं, आपण एखाद्याला जर माहिती सांगतो, आपण शेतकऱ्यांना काय होतं, आता हे जे पीक आहे हे वर्षभर येणारं पीक आहे, मग ह्याच पिकाला आपण सगळ्या शेतकऱ्याला जर एकाच टायमाला जर झाडाला जर प्रयत्न करत लावत असेल तर साहजिकच रेट कमी येणार आहे.
हां.
तर आपण हे सांगतो की शेतकऱ्याकडे जर 6 एकर बाग आहे, त्या शेतकऱ्यांनी 2 टप्पे म्हणजे 3 टप्प्यामध्ये बाग धरणं गरजेचं. 2-2 एकराच्या बाग जर 3 टप्प्यात 2-2 महिन्याच्या अंतराने धरलं तर त्या शेतकऱ्याचा कंटिन्यू वर्षभर माल येतो. आणि ज्या शेतकऱ्याकडं पाण्याची सुविधा म्हणजे माणसाचं मॅनेजमेंट सगळ्या ज्या त्या शेतकऱ्या आपापल्या पद्धतीने आपापल्या नियोजनाने बाग धरणं गरजेचं आहे. कारण काय होतं, Youtube म्हणा ह्या सोशल मीडिया जेवढी गोष्ट घेणे गरजेचं तेवढंच घेणं गरजेचं आहे आणि जेवढं पाहिजे तेवढंच घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं, हे जे आता हे आम्हाला ते लक्षात आलं की कारण काय होतं, ठराविक लोकांनी जर त्याचा प्रसार केला की तुम्ही ह्या ह्या महिन्यामध्ये बाग धरणे तर तुम्हाला 30 लाख झाले, 40 लाख झाले, कोण 50 लाख झाले, 60 लाख झाले आणि सगळ्या शेतकऱ्याला पैशाची आशा असते, त्यामुळे म्हणतात अरे.